नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. सकाळी उठल्या उठल्या मी आणि आमच्या बायकोने लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आई बाबा ज्यांनी आपल्याला मोठं केलं त्यांच्यामुळे आपण घडलो. पासून शुभेच्छा देणं महत्वाचं, कारण आई बाबा परत कधीच मिळत नाही तो. आणि ज्यांना आई बाबा नाहीत त्यांनाच कल्पना आहे. त्यामुळे घरात आनंद साजरा करत जावा, त्या छोट्या या प्रसंगाला मोठा करत जावा, त्यातच खरोखर आनंद आहे.
हुर हुर लावी सांजेला जीव
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक
जे झाले गेले विसरून सारे, आवेडा बरा सांगे अरे.
आणि ही आमची पोरगी आहे बघा. शुभेच्छा दे, पाया पड कर. हा, ताईच्या पाया पड. हो, आमची पोरगी पाया पड. आमच्या नानाताईंचा 50वा लग्नाचा वाढदिवस म्हणजेच एक सुवर्ण लग्न, म्हणजे हा दिवस आयुष्यातील गौरवशाली दिवस. तुम्ही पण खास करून या म्हणाल, मग सकाळी उठून फोटो काढले की राव यांच्यावर. आई बाबाचं नातं असतं प्रेमाचं, रागाचं, प्रेमच असतं की राव. माझं म्हणणं आहे, प्रेमाचा धिक्कार करू नका हो. शेवटी आपले आई बाबाच की. आमच्या ताई नानांना 50व्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.